लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जनतेनं दाखवलेल्या हिसक्यामुळे राज्यातील महायुती सरकार घाबरलंय. तिजोरीमध्ये खडखडाट असूनही लाडक्यांना देण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडून 1.25 लाख कोटींचं कर्ज काढण्याच्या तयारीत आहे. घाबरलेलं सरकार महाराष्ट्रासाठी डेंजर असून आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला पायउतार करा, असं आवाहन राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या शिवस्वराज्य यात्रेचे सिन्नर शहरात आगमन झाल्यानंतर ज्वालामाता लॉन्स येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. व्यासपीठावर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे, आमदार भुसारा श्रीराम शेटे, जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, राजेंद्र मोगल, नितीन भोसले, मेहबूब शेख, हेमंत टकले, महिला जिल्हाध्यक्षा संगीता पाटील, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे, प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, नारायण शेठ वाजे, संजय सानप, बाळासाहेब वाघ, नामदेव कोतवाल, अभिजित दिघोळे, डॉक्टर प्रतिभा गारे, मंगला गोसावी, डॉक्टर रवींद्र पवार, भारत कोकाटे, राजेश गडाख, जयराम शिंदे, किरण मुत्रक आदी स्थानापन्न होते. खासदार अमोल कोल्हे यांनी नेहमीप्रमाणे शेतकरी, काळे कायदे आणि कंगना राणावत या मुद्द्यावर भाष्य करत भाजपच्या नियती आणि नीतीवर शंका उपस्थित केली आहे. प्रास्ताविक करताना राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे यांनी आपणही विधानसभेसाठी इच्छुक असल्याची मनीषा बोलून दाखवली आहे. राजाभाऊ मुरकुटे यांनी आयात उमेदवाराला विरोध करताना खासदारांना सल्ला दिलाय. बाळासाहेब वाघ यांनीही हाच कित्ता गिरवत आयात उमेदवाराला कडाडून विरोध केलाय. जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनी महाविकास आघाडीसाठी सिन्नर विधानसभा मतदारसंघात पूरक वातावरण असल्यामुळे पैशावाले उमेदवारींसाठी राष्ट्रवादीकडे येण्याच्या प्रयत्नात असल्याचा गौप्यस्फोट केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसकडून आगामी विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या सर्वच उमेदवारांनी आयात उमेदवारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. त्याचवेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी मात्र या शिवस्वराज्य यात्रेमध्ये भाषण टाळलंय. त्यामुळे हा चर्चेचा विषय ठरलाय. शिवस्वराज्य यात्रेनिमित्त झालेल्या जाहीर सभेमध्ये जिल्हा आणि तालुकास्तरीय नेत्यांच्या वक्तव्यानं उदय सांगळेंच्या उमेदवारीला अप्रत्यक्ष विरोध दर्शवल्याची चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. तालुक्यामध्ये महाविकास आघाडीची ताकद वाढली असून येत्या विधानसभा निवडणुकीत त्याचा फायदा होईल, याचे संकेत मात्र या यात्रेने दिलेत. आपली दुनियादारीसाठी अक्षय गायकवाड, सिन्नर, नाशिक.